S P N news, आवाज नाशिकचा.
मंदिरामध्ये ना दारू पिता असा कॉल होता पहिले, याच्यावर कॉल होता तुझा एमडी एकशे बारा.
मी ज्यावेळेस एक मिनिट शूटिंग
मंदिरामध्ये ना दारू पिता असा कॉल होता पहिले, याच्यावर कॉल होता तुझा एमडी एकशे बारा.
मी ज्यावेळेस एक मिनिट शूटिंग
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकशे बारा पोलीस हेल्पलाईनवर आणि पोलिसांना कॉल करणाऱ्या वकिलास पोलिसांची अरेरावी.
घ्यायचं ना तुमचं काम आहे ना ते.
नाही नाही ते जाऊ द्या.
अहो थांबा, ऐका ऐका, डायल म्हणून तुला जेव्हा कॉल येतो ना, डायल म्हणून तुला स्पष्ट.
एक मिनिट थांबा आता. माझं अजून पण तेच म्हणणं आहे. तुम्हाला सिच्युएशन तुम्हाला सिच्युएशन नाही कळत आहे का आता?
अहो थांबा थांब, अहो, थांबा दोन मिनिटं.
सिच्युएशन नाही समजत तुम्हाला?
मी काय म्हणतोय, तुम्ही काय म्हणता?
एखादी घटना जर घडत असेल,
सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात मारामाऱ्या, खून, चोऱ्या, दरोडे या घटना नित्याच्याच होत असून सामान्य नाशिककर या घटनांनी त्रस्त झाला असून काही घटना घडायच्या आत एकशे बारा या पोलीस हेल्पलाईन क्रमांकावर सामान्य नाशिक आणि नागरिक कॉल करत असतो. परंतु काल रात्री सातपूरच्या स्वारबाबा नगर या परिसरात काही टवाळखोर मुले रस्त्यावर वाढदिवस साजरा करत होते. जोरजोरात आरडाओरड करून रस्त्यात गाड्या आडवे लावून फटाके उडवत आतिषबाजी करून आरडाओरड करत होते. हा वाढदिवस साजरा करत असताना या घटनेतून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण होऊ नये या संदर्भात एक सामान्य नाशिक म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून वकील ॲडव्होकेट अनिल चव्हाण यांनी एकशे बारा या पोलीस हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधला असता पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी येऊन त्या टवाळखोरांवर कारवाई करण्याऐवजी ॲडव्होकेट अनिल चव्हाण यांच्या घरी जाऊन त्यांना अरेरावीची भाषा करत गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट अनिल चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
सर अर्ज द्यायला लागतो, तो अर्ज
अर्ज द्यावा लागतो तुम्हाला.
तुम्हाला कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही वारंवार फोन करून सांगतो किंवा आम्ही मेसेज टाकतो.
आल्यानंतर अर्जाची अर्ज घेतला.
का बरं करतोय? कारण हे बघा, तुम्ही आले, कधी आले माहिती आहे का?
आम्ही आलो नाही का? मग कधी आलो?
सगळं घटना घडल्यानंतर
नाही नाही,
अरे मित्रा,
जर आले ना तुम्ही,
तुम्ही तुम्हाला का एक मिनिटात तिथे पोहोचू शकत नाही ना माणूस.
हे बघ बघ इकडे बघ, याच्यावरती मशीन खोटं बोलू शकत नाही. तुझा बावीस वाजून एकतीस मिनिटांनी कॉल आहे आणि तुला काही सेकंदांमध्ये मी तुला कॉल केलेला आहे.
हा माझा कॉल हा माझा कॉल आहे, ही माझी चौकशी आहे.
पहिले जर आम्हाला कॉल येतो एका मारुती मंदिरामध्ये दारू पित आहे.
ते जाऊ द्यायच्या भाषा शनी नीट वापरी जाय भाऊ, असं नको करत जाऊ.
हे बघा, हे बघा, एक मिनिट बघा. या ठिकाणी रस्त्यावर मेन रोडवर, जगतापवाडीच्या मेन रोडवर काही गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी रस्ता बंद करून व रा जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्रास देण्याच्या उद्देशाने रस्ता बंद करून केक कापण्याचा नियोजन करून त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात गण गुंड लोकांना एकत्र करून गर्दी जमवून आणि त्या ठिकाणी मोठमोठ्या आवाजात फटाके तसेच त्यांच्या हातातल्या बंदुकी या सर्व गोष्टींचा वापर करून त्या बड्डेचं सेलिब्रेशन करत होते. आणि या सेलिब्रेशनमध्ये लोकांना, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना सर्वांना त्रास होत होता. या संदर्भात मी वन वन टू या I C P कॉलिंगला सी पी नंबरला कॉलिंग केला आणि कॉलिंग केल्यानंतर त्यांनी सदरच्या घटनेबद्दल माझ्याकडनं माहिती घेतली आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्याच्या आधी मी सातपूर पोलीस स्टेशनला कॉल केला. सातपूर पोलीस स्टेशनला कॉल केल्यानंतर त्यांनी माझ्याकडनं माहिती घेऊन या संदर्भात त्यांना लोकेशन देखील कळवले, परंतु त्या ठिकाणी येण्याकरता त्यांनी भरपूर कालावधी घेतला आणि त्या कालावधीमध्ये ते ज्या प्रकार घडला त्यावेळेस ते उपस्थित नव्हते. त्यानंतर ते आले आणि त्यानंतर आल्याचं कारण करून त्यांनी मला कॉलिंग माझ्या नंबरवर मला कॉल केला मला कॉल केला आणि अशा परिस्थितीमध्ये कॉल केल्यानंतर मला मला वरतून मला एक प्रकारचा आरोपी या नात्याने माझ्यावरती आरोप करायला लागले का तुम्ही कॉल करून तुम्ही समक्ष का हजर नाही राहिले. तर कुठल्याही गोपनीय कॉलची माहिती जेव्हा आपण पोलीस अधिकारी किंवा पोलीस स्टेशनला कळवतो या संदर्भात त्याची माहिती उघडकीस न करण्याचं आव्हान कमिशनर साहेबांनी यापूर्वी केलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मी त्यांना सांगितलं तर त्यावेळेस त्या ठिकाणी असलेले साळवे दादा यांनी माझ्या घरी येऊन मला धमक्या देऊन मला अरे अरेरावीची भाषा करून माझ्यासंग हुज्जत घालून माझ्या घरच्यांना धमकावून मला सदरच्या घटनेबद्दल माहिती न विचारता माहिती विचारून माझ्याकडनं मला धमकावून मला माझ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली व त्याबद्दल मी त्यांना सविस्तर सांग विचारणा केली असता त्या त्या विचारण्याबद्दल त्यांची अरेरावीचीच भाषा सतत चालू होती. म्हणजे आम्ही गुन्हेगार, आम्ही पोलीस प्रशासनाला जेव्हा मदत करतो त्या मदतीची कुठलीही अपेक्षा पोलिसांनी न करता आम्हाला आमच्यावर आरोप केले व मलाच गुन्हेगार दोषी ठरवलं. यावर सक्त कारवाई होणं गरजेचं आहे. आणि मी यासाठी केलं होतं का यापूर्वी या तीन चार दिवसापूर्वी नाशिक शहरात जी दंगल घडून दंगल सदृश परिस्थिती झाली या संदर्भात कुठलाही अनुचित प्रकार चौका चौकांमध्ये घडायला नको म्हणून मी या संदर्भात पोलीस सातपूर पोलीस स्टेशन तसेच वन वन टू या कार्यालयाला माहिती दिली. परंतु या कार्यालयाला माहिती दिल्यानंतर किंवा सातपूर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी माझ्यावरती ॲडव्होकेट असताना देखील माझ्यावर खोट्या स्वरूपात धमक्या देऊन मला अरेरावीची भाषा करून मला मला सदरच्या घटनेबद्दल धमकावून मागे घेण्यास लावले घेण्यात लावले.
एका वकिली पेशा असणाऱ्या इस्माला जर पोलिसांकडून असा त्रास होत असेल तर सामान्य नागरिकांचे काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी अशा मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार आता हे बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. एस पी एन न्यूजसाठी शशिकांत निर्मळ. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.